हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरी भाजी किंवा श्रीखंड पुरी हे खूपच आवडीने खाल्ले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम परफेक्ट आणि टम्म फुगणारी पुरी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप वेळा पुरी बनवताना पुरी आपल्या मनासारखी होत नाही, कधी पुरी फुगत तर नाही किंवा जास्त तेलकट तरी होते. तर आज मी तुम्हाला पुरी परफेक्ट बनवण्यासाठी काहीशा टिप्स देखील सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे पुरीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे मैदा घालत आहे, दोन चमचे रवा घालत आहे आणि त्याचबरोबर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी इथे मी एक चमचा साखर घालत आहे. आता इथे मी रवा घातलेला आहे, त्यामुळे पुरीमध्ये थोडासा कुरकुरीतपणा येईल आणि इथे मी साखर जी घातली आहे त्यामुळे पुरी जास्त तेलकट होणार नाही. पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना पाणी एकदम न घालता थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ पातळ किंवा सैल करायचं नाही, तर पीठ घट्ट मळायचे आहे. पीठ जर पातळ झाले तर पुऱ्या ह्या जास्त तेल शोषून घेतात. फ्रेंड्स, मी आपल्या चॅनलवरती आलूपुरीची देखील रेसिपी अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तीही रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. पीठ व्यवस्थितपणे मळून झाल्यानंतर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून याला एक ते दोन मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे मळून आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पुरीसाठीचं जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थितपणे भिजले जाईल. तर आता इथे दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत, पीठ छान मऊ झालेले आहे. या पिठाला आपल्याला पोळपाटवरती आणखीन थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थितपणे पीठ मळून मऊ केल्यानंतर त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एकदम मोठी पोळी लाटून त्याच्या गोल शेपमध्ये कट करून पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही तशा देखील बनवू शकता. तर मी आता इथे एक गोळा घेऊन त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता याला मी लाटून घेते आहे. पुरी लाटत असताना पुरीला जास्त पातळ लाटायचं नाही. जर जास्त पातळ लाटली तर ती पुरी फुगणार नाही आणि खूपच कडक होईल, म्हणून पुरी थोडीशी मध्यम जाडसर लाटायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी जास्त जाडही आणि जास्त पातळही लाटलेली नाही. तर फ्रेंड्स, अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व गोळ्यांच्या पण पुऱ्या बनवून घेणार आहोत. तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे आता अशा प्रकारे सर्व पुऱ्या लाटून रेडी झालेल्या आहेत. तर आता आपण याला तळून घेणार आहोत. इथे तेलामध्ये पिठाचा छोटासा गोळा टाकून चेक करायचा आहे की तेल गरम झालेलं आहे का नाही ते. तर इथे पिठाचा गोळा तेलात घातल्यानंतर लगेच वरती आला, याचाच अर्थ की तेल हे परफेक्ट गरम झालेलं आहे. पुरी तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि पुरी जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा अशा प्रकारे पुरीला झारीने अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने पुरीला थोडंसं प्रेस केल्यानंतर पुरी ही पूर्णपणे फुगून वरती येईल. तर ही जी स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पुरी ही पूर्णपणे टम्माशी फुगलेली आहे. तर दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता की एकदम परफेक्ट अशी टम्म फुगलेली पुरी आपली रेडी झालेली आहे. तर सेम अशाच प्रकारे आपण राहिलेल्या पुऱ्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पिठामध्ये थोडासा मैद्याचा वापर केलेला होता. मैदा घातल्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्याचा रंग जो आहे तो लालसर होणार नाही. तर इथे दुसऱ्याही पुऱ्या आपल्या तळून रेडी झालेल्या आहेत. पुरीला तुम्ही श्रीखंडसोबत पण सर्व करू शकता किंवा भाजीसोबतही सर्व करू शकता. तर इथे मी पुरीला भाजीसोबत सर्व करते आहे. तर पुरीसोबत ही जी तुम्हाला बटाटा भाजी दिसत आहे तर ह्या भाजीची रेसिपी पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पण अशा प्रकारची पुरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यापूर्वी तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.